नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आपल्या लोकमान्य विद्यालयामध्ये. या विद्यालयात कोण कोण शिकलाय कमेंट करून सांगा. मग 26 जानेवारीला होते ते सांस्कृतिक कार्यक्रम. कार्यक्रम बघण्यासाठी बरीच गर्दी झालेली होती. खूप विद्यार्थी, पालक इथे हजर होते. मग म्हटलं आपल्या जुन्या आठवणी थोड्या ताज्या करूया, म्हणून मग एक आपल्या कॉलेजचा शूट मारून घेतला. तर इथे सुरू होतं खिचडी वाटप. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी इथे खिचडीचा आस्वाद घेतला. तुम्ही इथे बघू शकता, सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालक आलेले होते. तुम्ही पण 26 जानेवारीला आपल्या लोकमान्य विद्यालयामध्ये आले होते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही एक नंबर अशी कार कोणाची आहे रे बा? चला बघूया. तर हे कार आहे आपल्या योगेश दादांची. मग आपल्याला भेटली ते आपले मित्रमंडळी, त्याच्यासोबत आपण सेल्फी काढून घेतला मस्तपैकी. नंतर भेटले आपल्याला लोकमान्य विद्यालयातील विद्यार्थी काही, त्यांच्यासोबत फोटो काढून घेतला मग मस्त. नंतर आलो आपल्या लोकमान्य विद्यालयाच्या कार्यालयामध्ये. हे आहे आपल्या प्रिन्सिपल सरांची कॅबिन, देशपांडे सरांची. तुम्ही पण लोकमान्य विद्यालयामध्ये शिकले आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या लोकमान्य विद्यालयातील 26 जानेवारीचं डेकोरेशन होतं. सरस्वती मंडप अँड साऊंड सिस्टीम, आकाश जयसिंगपुरे यांचं खूप सुंदर असं डेकोरेशन यांनी केलेलं होतं. तुम्हाला जर डेकोरेशनचा ऑर्डर द्यायचा असेल, तुम्ही यांना देऊ शकता. आकाश भाऊ एक नंबर असं डेकोरेशन करते आणि साऊंड सिस्टीम पण खूप चांगली आहे.